व्लॉग बघायला विसरू नकोस. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे काय?
काय?
पाऊस लागला लिपचा. बघितलं मी बघ.
मम्मीनी मम्मीनी पप्पी घेतली. मम्मी वॉटरप्रूफ लिपस्टिक यूज नाही करीत ना.
बोलतोय.
लावा कपिल घात लाव थोडस के
ओके डन.
तोंड गच्च भरलेले नाही ना मम्मा. काय झालं, पडलं काय? सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात. मी आज चाललेली आहे मम्मीच्या घरी, कारण की आज आहे मार्गशीर्षचा लास्ट गुरुवार. तर मम्मीने मला बोलवलं आहे, कारण मम्मीने मला ठेवले सुवासन आणि मला तिथे जायचं आहे. मी आता जस्ट जॉबवरून आलेली आहे. बघू शकता तुम्ही आठ वाजलेत प्रॉपर. मम्मी मला बोलली होती लास्ट नऊ वाजेपर्यंत पटकन ये, कारण की दुसऱ्या पण बायका असतील जेवण्यासाठी, तू आलेवरच ते जेवण स्टार्ट करतील. तर ऑफकोर्स आपण आता निघूयात. जस्ट मी आलेली आहे आणि आनंदची माझी थोडी चिडचिड किरकिर झालेली आहे. ते आमचं नेहमीच चालू असतं. कुठं पण निघायचं असतं ना तर आमचं जायचं वेगळं, पण भांडणं आमचे पहिले होत असतात. तर आता ते भूत घरात नाहीये, आता गेले पेट्रोल भरायसाठी. मला त्यांनी खाली सोडलं, मला बोलले तू जा पुढे, तोपर्यंत मी पेट्रोल भरून येतो. मला खूप जास्त कन्फ्युजन आहे की मी आता कोणती साडी घालू, कारण की माझ्या मम्मीच्या ना लय नाटके असतात. साडी घालून ये, गजरा लावून ये, बांगड्या घालून ये, मंगळसूत्र दोन दोन तीन तीन घालून ये, असं असतं माझ्या मम्मीचं. आणि मला खूप जास्त कंटाळ येतो. एक तर मी जॉबवरून इतकी दमून येते ना, मला असं कुठं जायचं म्हटलं तर लय कंटाळ येतो. तरी पण आज मी लवकर निघालेली आहे, माझ्या अवतारावरून तुम्हाला <laughs> कळत असेल. तर आता मी दाखवते माझ्याकडे साडीचे काय ऑप्शन आहेत तुम्हाला सुद्धा. माझं कबड, तर मी ह्याच्यातून कुठली साडी घालू, मला इतकं कन्फ्युजन आहे ह्याच्यामध्ये. आणि अजून मी आता रिसेंटली ह्या दोन साड्या घेतल्या होत्या, खाली काढून दाखवते. तर एक ही साडी आहे ब्राऊन, ह्याच्यावर माझ्याकडे मॅचिंग ब्लाऊज आहे, बट मला ही जास्त छान वाटते. बट ह्याच्यावर माझ्याकडे ब्लाऊजच नाही ब्ल्यू रंगाचा. तर तेच मी कन्फ्युजन कन्फ्यूज आहे ह्याच्यामध्ये की कोणती वेअर करू.
काय आलं तुला?
काय आलं हसायला?
तुला कसं काय माहिती मी आलोय? पहिलाच ब्लॉग चालू करून ठेवला.
तुमच्यासारखे कान नाहीत माझे, माझे कान सगळं ऐकतो मी कानातून.
चाय प्यायची का? चाय प्यायची? भूक लागली काय? हम्म? भूक लागली? त्यासाठी आणले का?
काय आणलं?
अरे माझं फेवरेट कुठं भेटलं?
दुकानात ते पण आहे आले. बिस्किट आहे कोपऱ्यात.
चाय बर.
हा बिस्किट आहे. प्यायची?
हा लवकर करा आनंद, बघ किती वाजलेत.
काय नाही, मी आंघोळ करून पाच दहा मिनिटं तुला टाइम लागल. मी चाय
मला नाही टाइम लागणार, मला मी पटकन उरकणार आहे. मला एवढं काही जास्त करायची गरज नाहीये.
ठीक आहे, मी चाय ठेवतो तर.
माझे केस पण, पण मला माझ्या केसाचं टेन्शन येतं यार. तुम्हाला काय टेन्शन येतं माझ्या केसाचं? कसे झाले ते केस थंडीमुळे नुसते सगळे असे
काय ना एक्सट्रॅक्टिंग मार.
असे झाडू सारखे. ते तीस रुपयाचं झाडू तरी बरं असेल असे केस.
तीस नाही, वीस रुपये आला.
तुम्हाला एवढं एक्स्ट्रा ऑर्डिनरी कोणी बोलणार सांगितलं? वीस रुपयाला कोण झाडू देतं देतात तुम्हाला?
देतात आमच्याकडे येडा खराब खराब झाला सडलेला.
तुमच्याकडे कोण नाही. हा ते त्यांच्या घरातला युज केलेला झाडू तुम्हाला वीस रुपयात विकत असते, तुम्ही घेऊन येत असता.
तसं काम आपण नाही करत.
हम्म दिसतंय का? बसा, बडबड बंद करा, चाय बनवा. ए हात धुवून चाय बनवा.
ए आले, हात धुतलाय मी, आंघोळ केली आता.
कधी? अय्या किती खोट. बघा बघा, आताशी आताशी हात धुवायला चालल्या. नाचायला नाही सांगितलं, नाचायला नाही सांगितलं. मी दुपारी सगळं जेव सकाळी सगळं काम वगैरे उरकून गेले होते, आवरून गेले होते. हे बघा सगळं आवरलेलं आहे घर माझं. आणि मला असंच बाहेर जा जाताना मला पूर्ण घर एकदम आवरलेलं पाहिजे असतं, नाही तर हे माणसं हे नुसतं असा डुकरासारखा राडा करून निघतात घरामधून.
माझ्यासारखं एकदम.
आणि आल्यावर मग आवरत बसतात. आल्यावर माणूस आल्यावर मान आल्यावर माणूस लय जास्त होता का?
काय झालं?
आल्यावर माणसं दमलेले असतात. आल्यावर माणसं दमलेले असतात, येऊन मस्त झोपायचं असतं का आलेला पसारा आवरायचा असतं? यांचे उलटे मंत्र आहेत सगळे.
मच्छी बनवते मला सर.
मच्छी बिच्छी काय नाही, गप्पासा पूजाला चाललो आपण. तुम्हाला काय लाज बीज हाय कराय थोडीफार?
नाही,
जनाची नाही मनाची तरी ठेवा थोडीशी.
थोडी सुद्धा नाही, तुझ्यामुळे सगळे सोडून दिले मी.
अरे माझ्यामुळे थोडी लाज आली तुमच्यामध्ये, तुम्ही तर एकदमच बेशरम होते.
हा ना, भोंगळे फिरत होतो ना आम्ही बिना कपड्याचे.
हा हा कोण होतं बघायला तुम्हाला मग?
तू आले आम्ही कपडे घालायला लागलो आहे का नाही?
सो फ्रेंड्स, आता मी पटकन आवरायला घेते आणि चाय पिताना भेटूयात मग आपण.
चल.
चाय बघा, आनंदनी चाय बनवलाय. Thank you Anand.
Welcome.
पण तुमच्यात माझे भांडणं झालते ना?
तुला कोण बोलतोय? चाय बनवायचं काम माझं, मी दिलं बनवून
पण का बोललात माझ्याबरोबर? तुम्हाला कोणी बोललं का माझ्याबरोबर बोला? कोणासाठी आणले?
तुझ्यासाठी.
तुम्ही का खातात?
टेस्ट करतो कशी कशी नाही. हम्म
नाही.
हम्म चेक कर.
सो फ्रेंड्स, फायनली आपण रेडी झालेलो आहोत आणि बघितलं तुम्ही इथंच नऊ वाजलेत आम्हाला बरोबर. इथे अजून नऊ पाच झालेत.
नाही येणार आवाज.
हम्म, बोला.
सो फ्रेंड्स, बघितलं तुम्ही, इथेच नऊ वाजलेले आहेत आणि आताशी आम्ही रेडी झालोय. म्हणजे की मी साडी चेंज केली, कारण की त्या साडीमध्ये मला अनकम्फर्टेबल वाटत होतं आणि इतकी छान नव्हती दिसत साडी, जे की ही छान वाटते आणि मॅचिंग ब्लाऊज वगैरे आहे, तर छान वाटतंय. हे बघ बघू शकता तुम्ही. तर मी माझा फायनल लुक आहे ते मी बाहेर गेल्यावर दाखवते तुम्हाला. जास्त काही नाही तयार झालेले आहे, बट मम्मी मला लय ओरड, इथंच नऊ वाजलेच बोलली होती मला नऊच्या आधी आहे, तर आपण पटकन निघूयात. आता केलं सगळं बंद,
हा बंद. इथंच आहे सर.
टाळं एटीएम काय घेतलं का संग तिला?
आहे.
पेट्रोल वगैरे भरलेलं आहे ना?
घ्यायचं भरलंय सगळं, नाही लागणार ना पैसे?
नाही लागणार, राहू दे, चला.
गाडी वळू का तवर? येते लावून.
हां हो, लागते ना फ्लॅश.
चलो भेटो. किती वाजल्या? किती वाजल्या?
तुम्हाला नाही माहित का किती वाजता?
नऊ वाजल्या. पण आज
माझं झालंय माझं झालंय असं करून करून मोबाईल अक्षरशः माणूस आतमध्ये विसरला, परत खालून वर मोबाईल आणायला गेलाय.
पण आज आज एक बात नोट केली तू?
नाही,
आज मम्मीचा एक पण फोन नाही आला.
मम्मीचा अजून फोन नाही आला.
नाही तर मम्मी मम्मी नऊच्या आधीच.
हा, नाही तर मम्मी पाच पाच मिनिटाला फोन करत असते. आता काय म्हणतात, फोन नाही केलेला. मग एक तर मम्मीचं उरकलेलं नसल, पण बिचारी एकटीच होती ती बिचारी कामावरून येऊन, माझी मम्मी जॉबला जाते, घरी नसते ती, तर कामावरून जाऊन येऊन एवढ्या जणांचा पुरणपोळीचा स्वयंपाक करणं म्हणजे की खूपच अवघड आहे.
नाही, हंड्रेड पर्सेंट उरकलेलं नाही थोडंफार. हा, लय काम.
परत घरचं बाहेरचं दोन्ही मॅनेज करते ती. आता बघू तिने काय केलं. माझी इच्छा होती थोडं लवकर जायची घरी, बट मी नाही जाऊ शकले, कारण की तुम्ही बघितलं मी स्वतःच आठ वाजता जॉबवरून आले आणि मम्मीने मला अचानक सांगितलं होतं. तर मी माझा ऑलरेडी असा प्लॅन होता की गुरुवारच्याला आम्ही पूर्ण काम वगैरे फायनल करून फ्रायडेच्या दिवशी आम्ही सुट्टी करणार होतो, बट मम्मीमुळे आम्ही अर्ध्या दिवसाचीच, म्हणजे आम्ही लवकर घरी आलो तर आम्हाला उद्या पण हाफ डे पर्यंत कामाला जायला लागेल फ्रायडेला. सो मला तर काही जाता नाही आलं. तर बघू आता मम्मीचं उरकलंय का नाही उरकलं, काय झालंय काय नाही. आम्ही आलेलो आहोत आता घरी आणि आमच्या घरी जायची गल्ली बघ केवढीशी गल्ली आहे. ह्या गल्लीमधून आम्हाला गाडी काढायला लागते, बघू शकता हे बघा. आणि इथे आलाच इथे वर माझं घर, हे बघा. मी आले तर खरं मला वाटलं मम्मीचा मूड थोडा खराब असेल. आमची मम्मी बघ किती भारी दिसते. इकडे टाक मम्मी, दाखव सगळं. थांब ना दोन मिनिटं.
सगळं केलं
गजरा बिजरा दाखव बघ. मम्मीचे केस, एवढे केस आम्हाला बी नाहीत. मग ते घेऊन
Thank you.
काहीतरी चालूच आहे का?
आमचं असं असतं कधीतरी.
मग शोभा
काय दिसते?
हे काय बरं आहे का?
माईक आहे. ही माझी मावशी.
काय झालं मग?
एवढी भारी दिसते.
हो, आई पण आली काय? अरे वा.
इकडे स्वयंपाक चालला. आई पण आलेली आहे. आता ना आली.
त्या पोरासाठी नाही आली.
यो शुभम पवार, श- पवार ना, आणि दररोज खातो गवार, गवार खातो ना.
हम्म. हात दिसतोय.
आणि हो माझा ब्रो. तुम्ही कधी आलात?
मी कालच आलोय.
चला आता सवासणी येतील, मग आपण जेवायला बसूया. सगळ्यांचा परिचय तर करून दिला.
ट्वेल्व आहे.
माझी आई म्हणजे की पप्पाची आई, माझी पण आई. हाय बोल, हाय. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मम्मी किती छान पूजा मांडलेली आहे इथे. मी घरी नसते, मला पण करायची असते गुरुवारची पूजा, बट मी अपेक्षा करते की मी नेक्स्ट इयर पासून नक्की करायचा प्रयत्न करेल. खूपच सुंदर दिसते हे, बघू शकता तुम्ही. हळद कुंकू वगैरे वाहून घेते देवीला.
तर इथं चाललाय सवासण्यांचा कार्यक्रम, बघू शकता तुम्ही. चालू आहे. काय बोलते?
मम्मीला हेल्प करा.
जाते का तू हेल्प करायला?
तुम्ही जाना.
ताई येऊ का वाढू लागला?
हम्म. आम्ही मावशीने आम्ही बसलोय. भूक लागली ना? बिचारी माझी मावशी सवाशीने, तरी पण ती मम्मीला हेल्प करायसाठी किती लवकर आली आणि तिने एवढ्या पोळ्या बनवल्या. आणि आ अशा इतक्या पोळ्या बनवल्या.
अच्छा अशा ते पोळ्यात आता
आता पोळ्या आता पोळ्या येणार आहे तिथं.
तिकडे
पोळ्या आता येतील. बघा तुम्ही किती सुंदर आणि अप्रतिम.
पोळ्याची थाळी आण दिशा इकडं.
आणि माझी मम्मी माझी मम्मी म्हणते इतक्या छान बनवते, इतक्या छान बनवते, असं करून करून सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या मम्मीने, नाही का नाही?
हम्म.
बट माझी मावशी छोटी, माझी मम्मी मोठी आहे.
आणि तनुने सगळे भजे बनवले.
अरे यार,
मावशी प्लीज, मी काहीच नाही केलंय.
तनुने सगळे भजे बनवले, मम्मीने आमटी बनवली.
ए काय तुला
कर ना.
मरीच.
आणि आमच्या गुटू दिशाने गुळणी बनवली.
गुळवणी, हा फक्त गुळ आणि पाणी टाकायचं, गुळवणी रेडी. पाच सुवासिन आलेले आहेत, मला एक धरून.
दिशा एक फॅन लाव.
जेवण आलेलं आहे, आमटी, भात, भजे आणि पुरणपोळी. आणि या सुवासिनला खूप जास्त भूक लागलेली आहे. त्यांना असं झालं मीच बनवलेल्या पोळी कधी खाईल मी. जय लक्ष्मी माता. पोळ्या छान झाल्यात. बघ इकडं कुकू पण लागले.
तुम्ही पण कामाला जाताय का?
नाही दिसत, तुम्ही तर जास्तच केलं, राहू दे माझं.
आम्हाला गजरा लावून द्या.
नमस्कार, गजरा लावा.
तुम्ही लावून द्या.
हा, या. पिशवी देऊ का तुम्हाला?
बंद करू का?
बघा, आम्ही न्याणी आहेत, छोटे मोठ्या न्याणी.
म्हणून
आम्ही सवाशीन आहेत, सुवासीन आहेत, सॉरी. तर आम्हाला बघा मम्मीने काय काय दिलंय. ब्लाऊज पीस, गजरा, हे व्रतचं पुस्तक, माझं फेवरेट संत्रा आणि हळद आणि कुंकू. बघा किती छान वाटते. आता गजरा लावा मला.
मला काय मला काय दिलं?
लावायचे गजरा? लावा ना तुम्ही.
कोणाला?
मला.
कुठं लावायचं? कसं लावायचं?
ला- लावा. कपिल घात लाव थोडस गजरा बिजरा. सॉरी, काढ.
तन्वी,
हम्म.
लाग.
एक पिन आपली तर दे ना.
ओके.
ओके.
Okay, done.
काय?
फ्रेंड्स, मला आनंद बोलत होतो की तिकडे गेली ना, कुणाला काय देऊ नको देऊ, मला बरोबर भजे दे.
कपिल आणून दिलं होतं गेल्या वर्षी, या वर्षी नाही आणून दिलं त्यांना.
आज बसलात कुठे?
जेवायच्या आधीच असतं.
जेवण सांगितलं अक्कल संपली.
हा.
पप्पाने आणून दिले.
टाक मोबाईल तोंडात.
चल बाय.
सो फ्रेंड्स, आपला सवाशनचा कार्यक्रम हे बघा इथं चालू झालं, नुसतं बोलूच तर दम होता. आम्ही सवाशन जेवल्या काय सगळं ह्यांचं भजी खाय घेऊन ह्याला हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए.
ती बोलती तर मला बघ.
ओय.
हा.
सो कार्यक्रम खूप छान झाला. आता मम्मीचा सुद्धा उपवास आहे, तर आता आम्ही फटाफट मम्मीला, पप्पाला, भाऊला, आनंद, शुभम आणि
इथं काय लागलंय बघ, दाखव.
काय काय?
हे, पाऊस लागलाय लिपचा. पप्पी घेतली कोणी?
मम्मीनी मम्मीनी पप्पी घेतली.
बघ.
मम्मी वॉटरप्रूफ लिपस्टिक यूज नाही करीत ना म्हणून. मागच्या म्हणून त्यांनी थोडा आकत होता.
हा, झाला आता आमचा. काय ना?
काय यार ह्यो.
त्याच्या हात हातात एक मोठा होता, दोन होते, ह्यानी एक घेतला तर तो मला दुसरा बी मागे म्हणून ते तो आकच तोंडात.
हम्म. अरे.
अरे शुभम, एवढं मोठं आहे यार.
तर आता मी मम्मीला वाढायचंय मला.
तर फ्रेंड्स, आता आम्ही बसलोय, आम्ही म्हणजे मी बसलोय आणि जेंट्स लोक बसले. तर इथं कपिल पण बसलाय, पप्पा बसले, इथे शुभम बसलाय, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चालू करतो, ठीक आहे, बघूया कसं झालंय.
काय झालं कपिल? आ?
शुभमवर जोक मारतोय बिचारा, जीव पण जीव पण द्या ना.
तुम्ही तुम्ही सगळ्यांची मजा घेतात मध्ये.
नंतर सांगत थांब दाजी काय बोल.
तुला वाटतंय ना काय बोला?
ब्लॉग मध्ये सांगेन थांब. तो पार्ट कट करा फक्त तू.
भजे भेटले का तुम्हाला? नाही आ?
भेटला ना. भेटला.
भेटला? शुभम, तुला काय पाहिजे का?
हे असतं.
आम्ही सवासने झालो आता हे चार काय बोलतो.
सुवासना.
गप जेवा बरं तोंड बंद करून. हे बघ माझी मम्मी उपवास सोडून आताशी जेवायला बसली.
उपास सोड,
असं
उपास सोडवते असं म्हण.
सॉरी, आताशी उपवास बिचारे सोडते सगळ्यांना जेवण वगैरे देऊन. माझी मावशी सवासण्या संपल्या की परत काम चालू.
हा गाणं लावतोय, हा युट्यूबवर एक एक गाणं लावतोय आणि त्याच्यावर रिॲक्शन देते. बघा यांचं किती मस्त चालले आता बघा. बघितलं?
जेवलात का? आ जोरात.
हा हा
बोल माझी माझी मिश्री खाती.
जाऊ. माझ्या मम्मीचं तोंड गच्च भरलेलं आहे ना मम्मा?
सगळं
चलो चल गुट्टू.
ताई स्कार्फ घेतला तू?
हे बघा माझ्या चपलावर कसे त्या बाजूवाल्या मुलीने असं नेल पॉलिशने असं लावलंय.
हे बघा. चला गाईस, बाय. व्लॉग एंड करा. ताईला सबस्क्राईब करा, लाईक करा
ताईला नका करू, चॅनलला करा फ्रेंड्स.
आणि अनफॉलो करून टाका.
काय आलं?
अनफॉलो नाही नाही
काय
युट्यूबला अनफॉलो असतं काय?
अनसबस्क्राईब करा.
हा
काय दिशा?
तुझा एक पण कट नाही हा, ध्यानात ठेव.
हा ब्लॉग बघायला विसरू नकोस.
पण कट नाही.
अरे जाणार लोक किती टाइमपास करतात.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे काय बस तुझी वस्तू घ्या फक्त पन्नास रुपये.
चलो बाय बाय.
जाऊ का?
फ्लॅश ऑन करताय.
का तो दिसत नाही म्हणून.
Bye bye.
Bye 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 bye. बघा आमची गल्ली परत.
गल्ली कधी तर
हा भूत कसं थांबले. सो चलो आपण निघलोय आता आपल्या घरी आणि गल्लीच्या बाहेर पडलो आहोत आपण.
हा, बोल आता.
तर आपण निघालेलो आहोत आणि सिरियसली खूपच जास्त थंडी आहे. आतमध्ये बसलेल्या लोकांना थंडी वाजत नव्हती, ते बोलत होते की फॅन लावा, खूप गरम होतंय. आणि इथं कळलं खूपच जास्त थंडी वाजते. निघालोय आता आपण घरी. कार्यक्रम खूप जास्त छान झाला. तर काय खायचंय का आईस्क्रीम बिस्क्रीम?
बघू काय भेटल्यावर. हे काय आईस्क्रीम येते कोणवाले.
ए ही मला कोणवाली आईस्क्रीम नाही आवडत.
कोणतं खायचं? मेडिकल मध्ये भेटेल ना.
हा, चोकोबार खायचं मला, चोकोबार.
चोक बाय
लहानपणापासून मी एकच आईस्क्रीम खाते, चोकोबार. इथं नाही, आपल्या दुसऱ्या इथं भेटत.
चोक बाय.
तर बघूयात, चोकोबार घेऊयात आपण. खाने के बाद कुछ मीठा हो जाए. चोकोबार घ्या, काय घ्यायचं तेव्हा. मला ते कोण वगैरे आवडत नाहीत. आणले का?
हा, हे घे.
ओके, आता खायचे घरी गेलं.
आता घरी गेलं पर पाणी होऊन जाईल त्याचं. गाडीवर चालतं खाऊ.
ठीक आहे, ओपन करून द्या ना मग लगेच.
चल.
आता गाडी चालवल्यावर कसं ओपन करायचं?
हा, ओके, हे धर. ठीक आहे.
असे वाकडे नाही पाहिजे मला.
हातात तर धर, मला फोडू दे वाले.
<laughs> असे कुठे चॉकलेट असते का असे वाकडे तिकडे?
ओके, ही बघ कशी आहे. ही येडी वाकडी मी काय
हा, अशी वाली छान. हा हा, इडी वाकडी इडी वाकडी माणसासाठी.
इडी वाकडी.
चल
यस, चलो.
चलो.
एक मिनिटाचं काम आहे, कधी चाललंय. हे घे, ते घे, ते घे, हे घे.
छान लागते.
हं, लय मस्त लागलं.
काय झालं, पडला काय?
काय कुठं गेलं
पडला काय तो?
काय माहित.
बापरे, मला असे ऍक्सिडेंट म्हटलं गेले भीती वाटते. आपल्या बाय the way आमच्या उल्हासनगरमध्ये तसं जास्त होत नाही. इथले लोक एकदम कामली गाडी वगैरे चालवतात, नाही पडत.
दररोज पडायला लागले ते नंतर का?
सो फ्रेंड्स, आपण घरी आलेलो आहोत. आईस्क्रीम सुद्धा खाल्लेली आहे. झाली का?
लय मजा आली.
हे जेव्हा जेव्हा माझे भाऊ वगैरे भेटत नाही, अशीच मस्ती चालू असते. कुठे पण जा, ते मम्मी अक्षरशः वैतागून जाते की किती हसतात ते. कधी कधी तर आमची मस्ती अशी असते ना, हसता हसता मम्मी किचन मधून येते की काय झालं, काय झालं, का ओरडलात? आमची मस्ती लय बेकार सगळ्यांची आहे. माझी बहीण, माझा भाऊ, हे वरून माझ्या मावशीचा छोटा मुलगा पण आला होता, तो पण माझा मावस भाऊ. आम्ही आम्ही भेटलो की असंच होतं आमच्या बरोबर. चला, जोक सपाट. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा मला कमेंटमध्ये सांगायला. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.